या बघा, टायर कंपन्या सुरू आहेत आणि त्याचा हा धूर. कोण म्हणते टायर कंपन्या बंद आहेत? किती भयानक प्रदूषण आहे बघा या टायर कंपन्यांचं. वडवली, वाडा तालुक्यातील वडवली येथे सर्रास या टायर कंपन्या सुरू आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून किती भयानक प्रदूषण या करत असतात आणि याच्याच विरोधात वाडा तालुक्यातील अनेक टायर कंपन्यांच्या बाबतीत प्रत्येक गावागावात नागरिक आवाज उठवत आहेत. मात्र मंत्र्यांच्या पत्राला फाट्यावर मारून या टायर कंपन्या सुरू आहेत. आदेशाला फाट्यावर मारून या कंपन्या सुरू असतात. प्रदूषण नियंत्रण मंडळाने अनेक वेळा सांगितले की कंपन्या बंद आहेत, पण कुठे बंद आहेत? आपण पाहू शकता, हा रहिवासी परिसर आहे वडवली येथील आणि चांगल्या कंपन्या देखील आहेत. या कंपन्यांना त्रासा त्रासून चांगल्या कंपन्या निघून जातील. आम्हाला विकासाला विरोध नाहीये, तुम्ही कंपन्या इथे चांगल्या आणा, पण अशा प्रदूषणकारी किंवा घातक लोकांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या कंपन्या असतात ह्या आम्हाला नकोत. आणि हा धूर संपूर्ण परिसरात बघा, आपण पाहू शकता चित्रामध्ये.